ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लॉजच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून पडून कामगाराचा मृत्यू. निपाणीतील हॉटेल गोल्डन स्टार येथील घटना. लॉजच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून पडल्याने कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना निपाणीत हॉटेल गोल्डन स्टार येथे शुक्रवारी सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास घडली. किरण गणपती भिरडेकर कांबळे, वय वर्ष शेहेचाळीस, राहणार भीमनगर तिसरी गल्ली असं मृत कामगाराचं नाव आहे. सदर मृत्यू संशयास्पद वाटल्याने या संदर्भात पोलीस अधिक तपास करीत आहेत.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की येथील राष्ट्रीय महामार्गावर महात्मा गांधी रुग्णालयानजीक हे लॉज आहे. गेल्या अनेक दिवसापासून किरण हा सदर लॉजमध्ये कामास होता. शुक्रवारी सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास लॉजच्या पाठीमागील बाजूस असलेल्या मंदिरासमोर लॉजच्या दुसऱ्या मजल्यावरून एक व्यक्ती पडल्याचा आवाज आला. त्याचवेळी तिथे असलेल्या नागरिकांनी लॉज व्यवस्थापकाला ही माहिती दिली. त्यानुसार व्यवस्थापक व अन्य कामगारांनी तिथे येऊन पाहता सदर मृतदेह किरण याचा असल्याचं स्पष्ट झालं. याची माहिती मिळताच C P I B S Talwar यांच्या नेतृत्वाखाली शहर पोलीस स्थानकाच्या उपनिरीक्षक उमादेवी, एम जी मुजावर, शेखर असोदे, राजू दिवटे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबत पत्नी हेमा किरण बिर्डेकर यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली. मयत किरणच्या पश्चात पत्नी व बहीण आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.